आष्टा पोलिसांकडून एकतीस डिसेंबर साजरा करत असताना कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी किंवा अनुचित प्रकार रोखण्यासाठी नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे. एकतीस डिसेंबर साजरा करत असताना दारू नको दूध प्या ही संकल्पना आष्टा पोलिसांनी मांडली असून तसेच दारू पिऊन वाहने चालवणाऱ्यांवरती कडक कारवाई करण्यात येणार असून या दिवशी नवीन मद्यपी तयार होत असल्यामुळे नागरिकांनी एकतीस डिसेंबर हा आपल्या कुटुंबासोबत साजरा करण्याचे आवाहन आष्टा पोलिसांकडून करण्यात आले आहे. यावेळी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण कटकधोंड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मनमीत राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक काळे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
आज एकतीस डिसेंबर, आज नंतर आपण उद्या नवीन वर्षात स्वा पदार्पण करणार आहोत. त्या अनुषंगाने पोलीस ठाणेकडून सर्व नागरिकांना काही सूचना आहेत, त्या मी आत्ता आपल्याला सांगत आहे. एकतीस डिसेंबर साजरा करताना दारू नको दूध प्या या संकल्पनेतून खास करून तरुणाईने व्यसनाधीनतेकडे न जाता दारू टाळून दूध पिऊन हा आनंद साजरा करण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. तसंच दारू पिऊन कोणत्याही प्रकारचे वाहन न चालवता वाहन चालवण्याने अपघात होतात, त्यानंतर पोलिसांची कायदेशीर कारवाई होते. ह्या सर्व गोष्टींना फाटा देऊन आपण हा जो एकतीस डिसेंबर आहे, नवीन वर्षाचं स्वागत आहे, ते आपल्या कुटुंबियांसोबत चांगल्या उत्साहाने समाधानाने साजरं करावं अशी अपेक्षा सर्वांकडून बाळगतो. तसंच येणाऱ्या नवीन वर्षाबद्दल सर्व नागरिकांना आष्टा पोलीस ठाणे तसेच सांगली पोलीस जिल्हा दलाकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
N T V news Marathi, Ashta, Sangli.